गार्ड रखा. ये चल. हाँ, लेफ्ट साइड साठे. बढ़िया, चल. अपर कट, हाँ, अपर कट. ये बढ़िया, चल. हाँ. बढ़िया साठे, लेफ्ट साइड. हाँ हाँ, बढ़िया. साठे गार्ड रख. हाँ. बढ़िया, चल. गार्ड साठे. हाँ.
பட்டுன்னு ரெடி போ.
हाँ, बढ़िया, चल अटैक आगे. ये साठे. साठे गार्ड रख साठे. हाँ, चल आगे अटैक ले. कोने में अटैक ले साठे. हाँ, चल अटैक अब. हाँ, चल मार. हाँ, बढ़िया. गार्ड रख, गार्ड रख साठे. हाँ, अब साठे अपर कट. हाँ, ये मार. अब ले साठे, मार. 10 सेकंड साठे, कोने में आगे मार. हाँ, चल मार ले साठे, अपर कट.
चल बढ़िया. साठे सेम गार्ड रख. चल आगे अटैक लिया कर. फिर अटैक साठे. कम ऑन साठे. फिर अटैक लिया कर. कम ऑन साठे. अब ले अटैक. हाँ ये. <laughs>
स्माईल.
मला भविष्यात इंडियाला रिप्रेझेंट करून ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड आणायचा आहे व भारताचं नाव मोठं करायचं आहे. मी गेल्या 6 वर्षापासून साई NCOE औरंगाबादमध्ये ट्रेनिंग करते आहे. माझे कोच सनी गेहलावत आहे आणि मी सकाळी 2 hours, evening 3 hours training करते आणि अशा दरम्यान माझे एशियनसाठी सिलेक्शन झालं. मी ट्रायल्स जिंकले. मी कझाकस्तानला गेले. तिकडे माझी क्वार्टर फायनल बाउट लागली होती. ती चायनीज तायपेसोबत लागली होती आणि ती RSC स्कोअरने मी जिंकले. सेकंड बाउट माझी सेमीफायनल लागली होती, ती कझाकस्तानसोबत लागली होती आणि ती जी बॉक्सर होती ती 2 time world Asian champion होती आणि तिच्यासोबत बाउट खूप टफ होती. फर्स्ट राऊंड मी 5-0ने हारले होते. माझा स्कोअर डाऊन होता, बट मी माझं होप्स नाही सोडले. मी अजून माझा बेस्ट दिला. सेकंड राऊंडमध्ये मी सेकंड राऊंड स्कोअर 3-2 आला, माझ्याकडे आला. थर्ड राऊंड मी पूर्ण व्हील पॉवरने खेळले. माझ्या कोचने जे मला स्किल्स सांगितले मी ते लक्षात ठेवून मी ते खेळले आणि मी ती बाउट पण जिंकले. मी सेमीफायनल बाउट जिंकले, बट मी खूप 19-20ची बाउट होती, कारण की फर्स्ट राऊंड मी लॉस झाले. माझी काउंटिंग पण झाली होती त्या राऊंडमध्ये, बट तरी पण मी गिवअप नाही केलं. मी सेकंड राऊंडमध्ये मी अजून एनर्जीने, अजून पॉवर, स्ट्रेंथ, स्किलने अजून खेळले आणि तिची पण काउंटिंग करवली आणि माझे स्किल्स जे कोचने सांगितले होते मी ते यूज केले. त्याच्यामुळे मी थर्ड राऊंड पण जिंकले आणि स्कोअर 5-0 आला. मला खूप चांगलं वाटतं इंडियाला रिप्रेझेंट करून आणि ती बाउट खूप टफ होती. मला जिंकून फार समाधान वाटतं. माझ्या या यशामध्ये माझे आई वडील, सनी सर आणि इतर जे कोचेस आहेत त्यांचा फार मोठा वाटा आहे. भविष्यामध्ये मला ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मिळवून भारताला रिप्रेझेंट करायचं आहे आणि मला भारताचं नाव मोठं करायचं आहे. माझ्या वडिलांना स्पोर्ट्सची फार आवड होती आणि ते मला स्पोर्ट्सविषयी फार माहिती द्यायचे. माझा तसंही स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट वाढत गेला. मी बॉक्सिंग जॉईन केली आणि माझ्या फिटनेससाठी जॉईन केली होती. मी कॉम्पिटिशन खेळले आणि कॉम्पिटिशनमध्ये मी जिंकले आणि मला फार इंटरेस्ट आला बॉक्सिंगमध्ये आणि तशी मी अजून कॉम्पिटिशन कंटिन्यू करत गेले. मी गेल्या 6 इयर्सपासून.